यूथ क्लबच्या रायगड प्रदक्षिणेस विक्रमी उपस्थिती. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी रायगड प्रदक्षिणा केली पूर्ण. यूथ क्लब आयोजित रायगड प्रदक्षिणा उपक्रमाचे सोमनाथ गार्गे यांनी केले तोंड भरून कौतुक.
आणि रायगड जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणेचे रविवारी दिनांक 24 डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले. प्रदक्षिणाचे हे 32वे वर्ष असून यूथ क्लब महाडने नेहमीच जुन्या नव्यांचा संगम साधत नव्या तंत्रज्ञानाचा नेहमीच पुरस्कार केला. सामाजिक माध्यमाचा उचित वापर करून प्रदक्षिणेचा जास्तीत जास्त प्रचार केला. वेबसाईट, ऑनलाईन प्रवेश यांसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे काही वर्षापूर्वी घटत चाललेली प्रदक्षिणार्थींची संख्या वाढत जाऊन यंदा या मोहिमेत सुमारे 650 प्रदक्षिणार्थी सहभागी झाले होते. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जयघोषात भगवा झेंडा फडकावून सकाळी 6 वाजता सुरू झालेली ही प्रदक्षिणा संध्याकाळी 5 वाजता पूर्णत्वास आली. या मोहिमेस रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, महाडचे उपपोलीस अधीक्षक शंकर काळे तसेच महाड तालुकामधील 4 पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक आणि इतर अधिकारी असा 22 जणांचा गट तसेच डिपार्टमेंट ऑफ पोस्टचे सुप्रिटेंडंट सुनील थळकर हे रायगड पोस्टच्या 32 जणांसह या प्रदक्षिणामध्ये सहभागी झाले होते. कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, नाशिक, बीड, मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, इचलकरंजी अशा विविध जिल्ह्यातून 650 प्रदक्षिणार्थी या रायगड दक्षिणेत सहभागी झाले होते. सर्व प्रदक्षिणार्थींनी यूथ क्लबच्या या विक्रमी व शिस्तबद्ध रायगड प्रदक्षिणेने मी प्रभावित झाले असून या स्तुत्य उपक्रमास पुढील वर्षी सुद्धा आपण येणार असल्याचं कळवलंय. प्रदक्षिणार्थींना प्रदक्षिणा पूर्ण झाल्यास प्रशस्तीपत्रक देण्यात आले. प्रदक्षिणेसाठी रायगड जिल्हा परिषदेचे आर्थिक पाठबळ लाभले असून MME Mahad यांनी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. पाचाड आरोग्य केंद्रानं स्ट्रेचरची व्यवस्था केली. तसेच पाचाडचे सरपंच, ग्रामस्थ आणि सर्वांच्या सहकार्यामुळे आणि युथ क्लब महाडचे अध्यक्ष संतोष सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली युथ क्लब सदस्य सहकाराच्या अथक मेहनतीमुळे प्रदक्षिणा यशस्वी झाली.